नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे मित्रांनो. मित्रांनो, सगळीकडे चर्चा आहे ई श्रम कार्डाची. मित्रांनो, लोकांमध्ये अशी चर्चा सुरू आहे मित्रांनो, जशा लाडक्या बहिणीचे कसे पैसे आले मित्रांनो, तसे तीन तीन हजार रुपये ई श्रम कार्डमध्ये बी येतील का अशी चर्चा आहे आणि सगळेच ई श्रम कार्ड काढायचे मागं लागले म्हणतात. पण त्याबद्दल तर ती पूर्ण माहिती लोकांना माहीत नाही मित्रांनो, त्याबद्दलचाच हा व्हिडिओ आहे मित्रांनो. ई श्रम कार्ड ई श्रम कार्ड हा कोणाला बनवता येते मित्रांनो? जे मजुरी करतात, बा जे बांधकाम मजूर किंवा मोलमजुरी करतात किंवा ते भांडी धुनी असे करतात, म्हणजे किरकोळ जे मजुरी करतात त्यांच्यासाठी ह्या योजना आहे मित्रांनो. त्यांना या योजनेचा फॉर्म भरता येते ऑनलाईन पद्धतीने आणि ऑनलाईन पद्धतीने आपण ज्यावेळेस भरायला जातो त्यावेळेस तो आपल्याकडून सगळी माहिती घेते मित्रांनो, बँकेची डिटेल घेते मित्रांनो. आता यामध्ये वयाची अट मित्रांनो, वयाची अट कशी आहे मित्रांनो? वयाची अट आहे मित्रांनो यामध्ये अठरा ते चाळीस. ऐकून घ्या मित्रांनो, अठरा ते चाळीस यामध्ये वयाची अट घालून दिलेली आहे. अठरा ते चाळीस जो वय गटातला असेल तर त्याला या योजनेचा फॉर्म भरता येतो. आता अठरा वर्षाचा जो व्यक्ती असेल मित्रांनो, तर अठरा व्यक्ती अठरा वर्षाचा जो व्यक्ती असेल तर त्याला साठ वर्षापर्यंत आपल्याला पैसे भरावे लागतील. पैसे किती भरावे लागेल मित्रांनो? अगर अठरा वर्षाचा वय असेल मित्रांनो त्याचा, त्या व्यक्तीचा, तर त्याला भरावं लागेल पंचावन्न रुपये. म्हणजे अठरा ते साठ बेचाळीस वर्ष, बेचाळीस वर्षाचा होईपर्यंत मित्रांनो, म्हणजे बेचाळीस वर्ष त्याच्यामध्ये ॲड केला तर साठ वर्षाचा होते, तर सा बेचाळीस वर्षापर्यंत त्यांना पैसे पंचावन्न रुपये त्याचे राहतील मित्रांनो, पंचावन्न रुपये सरकारचे राहतील, दोन्ही मिळून एकशे दहा रुपये. तर एकशे दहा रुपये त्याच्या त्याला जमा करावे लागतील. त्याचे अर्धे पैसे राहतील मित्रांनो, अर्धे अर्धे सरकारचे राहतील. तर अशा पद्धतीने दर महिन्याला त्याचे पैसे पंचावन्न रुपये कटतील मित्रांनो. तुम्हाला भरायची गरज नाही मित्रांनो. ज्यावेळेस तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरायला जाता मित्रांनो, त्यावेळेस ते तुमचे पैसे ऑटोमॅटिक तुमच्या खात्यातून कटतील मित्रांनो. तुम्हाला तिथं काही भरायला जायची गरज नाही. आणि मित्रांनो, समजा त्या अर्जदाराचं वय तीस वर्ष असेल मित्रांनो, समजा तीस वर्ष असेल तर त्याला साठ वर्षापर्यंत, साठ वर्षापर्यंत म्हणजे तीस वर्ष पैसे भरावे लागेल मित्रांनो. तर त्याला पैसे किती भरावे लागेल? एकशे दहा रुपये. एकशे दहा रुपये त्याचे राहतील मित्रांनो, एकशे दहा रुपये सरकारचे, म्हणजे असे दोनशे वीस रुपये. दोनशे वीस रुपये दर महिन्याला त्याला जमा करावं लागेल. दोनशे वीस रुपये नाही मित्रांनो, त्याच्यातून अर्धे त्याला पण जमा करावं लागेल, अर्धे सरकार जमा करेल. तर असा मिळून मित्रांनो त्याला तीस वर्षे पैसे भरावे लागेल. आणि मित्रांनो, समजा त्या उमे अर्जदाराचे वय चाळीस असेल मित्रांनो, चाळीस असेल तर चाळीस ते साठ, चाळीस ते साठ वर्ष वय मित्रांनो असेल तर वीस वर्ष पैसे भरावे लागेल मित्रांनो. वीस वर्ष तर मग त्या अर्जदाराचे दोनशे रुपये राहतील मित्रांनो आणि सरकारचे दोनशे रुपये, अशा दोघ्या मिळून मित्रांनो चारशे रुपये होतील. तर चारशे रुपये महिन्याला जमा होतील त्याचेवाले, म्हणजे अर्धे दोनशे रुपये अर्जदाराचे आणि दोनशे रुपये सरकारचे, असे चारशे रुपये जमा होतील मित्रांनो.
दर महिन्याला, तर त्याला वीस वर्षे भरावं लागेल. तर वयाचं वय साठ वर्ष पूर्ण झाल्याच्या नंतरच मित्रांनो त्याला तीन हजार रुपये महिना या योजनेतून मिळेल मित्रांनो. पेन्शन असं समजा की पेन्शन भेटून राहिली. तर अशी होती मित्रांनो हे ई श्रम कार्डाची बद्दलची माहिती. जो तुम्हाला जो गैरसमज झाला मित्रांनो तो दूर काढून टाका मित्रांनो. लाडल्या बहीणसारखे याच्यात पैसे भेटतील नाही मित्रांनो की आपण फॉर्म भरला आणि दर महिन्याला पैसे येतील असं नाही मित्रांनो. एक हा चार्ट बनवलेला आहे मित्रांनो, चार्ट जसा चार्ट मी तुम्हाला अठरा वर्षापासून सांगितलेला आहे. अठरा वर्षापासून मी ना ठोकठोक तीन घेतलेला आहे मित्रांनो. अठरा एक अठरा वर्षाचा अर्जदार, एक तीस वर्षाचा अर्जदार आणि एक चाळीस वर्षाचा अर्जदार. अठरा वर्षाला बा इतके पंचावन्न रुपये भरावे लागतील, पंचावन्न रुपये सरकारचे राहतील. तीस वर्षाचा असेल तर त्याला एकशे दहा किंवा एकशे पाच असं भरावं लागेल. एकशे पाच किंवा एकशे दहा सरकारचे राहतील. आणि अगर चाळीस वर्षाचा वयाचा अर्जदार असेल तर दोनशे रुपये अर्जदाराचे, तर दोनशे रुपये सरकारचे, असे दोघां मिळून जमा होतील. त्याच्यानंतर तुम्हाला साठ वर्षाचं वय झाल्याच्यानंतर तुम्हाला तीन हजार रुपये पेन्शन भेटेल. तर असा होता मित्रांनो हा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. अगर व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
तर धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.